पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. श्रद्धावान लभते ज्ञानम श्रद्धावान लभते ज्ञानम संयक्तेंद्रिय ज्ञानम लब्ध्वा शांतचिरेण धिगच्छति. श्लोकावर बोलण्यापूर्वी अल्पसा हा परिहार द्यायचा ठरला तर आज आज संकष्ट चतुर्थी निमित्त माझे प्रवचन आहे. माझे गुरुवर्य हभप वैष्णवीताई धायगुडे व जीवन महाराज धायगुडे तसेच आई वडील यांच्या आशीर्वादाने मी श्लोकावर बोलण्याचा प्रयत्न करते. श्रद्धा, गुरुची उपासना इत्यादी ज्ञानप्राप्तीच्या उपायामध्ये अत्यंत जितेंद्रिय अशा ज्ञानाला महात्मा प्राप्त होतो. महात्मा प्राप्त झाल्यावर मोक्ष नावाची शांती सत्वरच त्यास प्राप्त होते. प्रस्तुत प्राप्त प्रवचनारूपी सेवेकरिता घेतलेला श्लोक हा गीतेतील चौथ्या अध्यायातील एकोणचाळीसवा आहे. या श्लोकात भगवंत ज्ञानप्राप्तीचा उपाय सांगतात. आज चतुर्थी आहे म्हणून गणेशाला वंदन करू. गणेश ही मानाची देवता आहे. गणपती किंवा गणेश गण तीन आहेत, देवगण, राक्षसगण आणि मनुष्यगण. या तीनही गणांचा पती मालक स्वामी होतो. गणपती देवता शेंद्री रंगामध्ये असते. पौराणिक कारण असे की पूर्वी देवतांना त्रास देणारा शेंद्री नावाचा राक्षस होऊन गेला. त्यास गणपतीने मारले. त्याच्या अंगावरचे रक्त शेंद्री रंगाचे हे गणपतीच्या अंगावरती उडाले. तेव्हापासून गणेश गणपती हे शेंद्री रंगामध्ये दिसू लागले. शिवाय तो रंग त्यांना आवडता झाला. या देवताच्या दोन पत्नी आहेत, रिद्धी व सिद्धी. देव गणपतीची उपासना करणाऱ्या रिद्धिभोग अनेक सिद्धी प्राप्त होतात. गणपतीचे डोळे बारीक आहेत, याचा अर्थ सूक्ष्म नजर. जो सर्वांचा मालक स्वामी आहे त्याची सर्वांवर सूक्ष्म नजर हवी, कारण त्याच्या नजरेतून एक छोटंसं देखील पाप पाप किंवा पुण्य सुटता कामा नये. गणपतीचे कान विशाल आहेत, याचा अर्थ जो सर्वांचा मालक आहे तो त्याने सर्वांच्या तक्रारी ऐकून घेतल्या पाहिजेत. तो हलक्या कानाचा असता कामा नये. गणपतीचे पोट मोठे आहे म्हणजे ज्या ज्याने सर्वांचे अपराध आपल्या पोटात घातले पाहिजेत म्हणून पोट मोठे आहे. आता महाराष्ट्रामध्ये गणपती उत्सव मोठ्या प्रा मोठ्या प्रमाणात साजरे करतात. आ याच अध्यायात भगवंताने ज्ञानप्राप्तीचा उपाय सांगितला असताना पुन्हा याच अध्यायात दुसरा ज्ञानप्राप्तीचा उपाय का सांगतात अशी शंका येणे संभव नाही. तो उपाय म्हणजे भगवंत प्रस्तुत श्लोकात घेतात. आता मागील चौतीसा उपाय जो सर्वांना साध्य होण्यासारखा आहे तो उपाय म्हणजे बॉम्बे ते दिल्ली विमान मार्गाने प्रवास करण्यासारखा आहे. कारण विमानात सर्वांना प्रवास करणे शक्य नाही, परंतु आज सर्वांसाठी सर्व सर्व माणसांना बसण्यासाठी पॅसेंजर रेल्वेच चांगली. मग कोणाजवळ पैसे असो वा नसो हे आपण कशाकरता सांगितले. आता मागील एकोणचाळीस श्लोकात जो ज्ञान प्राप्तीचा उपाय आहे तो सर्वांना सुलभ होत नाही, हे आपण थोडक्यात पाहू. त्या तत्वदर्शी पुरुषाची भेट झाल्यानंतर त्याची काया वाचा मनाने सेवा करावी लागते. नंतर ते प्रसन्न झाले म्हणजे आत्मज्ञान प्राप्तीचा उपाय सांगतात. म्हणजे संतांशिवाय ज्ञान प्राप्त नाही, वेदही तसेच सांगतो. ज्याच्यावर संत कृपा झाली आहे असा पुरुष परमात्म्याला जाणतो. संतांशिवाय ज्ञान प्राप्त नाही ऐसे वेद देती ग्वाही, त्याची लागती सुमती जोडिता शांती संपत्ती. याच्यासाठी संत पाहे सेवावे तरीच तरावे तुका म्हणे. आता संत हे साक्षात ज्ञान प्राप्तीचे उपाय साधन आहेत, पण हे खरे कसं होणार? कारण संतांच्या ठिकठिकाणी दुर्लभत्व सांगितले आहे. एक उदाहरण द्यायचे ठरले तर सुभाषितकार वर्णन करतात की मनुष्याला गेलेला पैसा पुन्हा मिळेल. एखादा मित्र सोडून गेला तर दुसरा मित्र दुसरा मित्र मिळेल. पहिली पत्नी मेली किंवा सोडून गेली तर मनुष्याला दुसरी पत्नी करता येईल. एखादा जर गेलेली जमीन पुन्हा मिळवता येईल, पण एकदा गेलेला हा नरदेह पुन्हा मिळणार नाही. सुभाषितकार वर्णन करतात, तुम्हा आम्हाला जो हा नरदेह मिळाला आहे तो काकटायण्याप्रमाणे आहे. पावल हा नरदेह काकटायण्याये न न घडे तो पाय घोडाले. एक उदाहरण द्यायचे ठरले तर एक एकदा एका राजाला एका कावळ्याचे काहीतरी काम पडले. कारण राजाला कोणत्या गोष्टी केव्हा लागतील हे सांगता येत नाही. म्हणून त्याने आपल्या प्रधानाला बोलवून सर्व नगरात दवंडी देण्यास सांगितले की जो कोणी एक कावळा पकडून आणेल त्याला दोन हजार रुपये असे बक्षीस दिले जाईल. तेथूनच एक अंधारात स्नानाकरिता नदीवर जात होता. त्याने हा दवंडीचा आवाज ऐकला, परंतु तसाच पुढे चालत राहिला. स्नानाकरिता त्याने नदीवर जाऊन कपडे वगैरे काढून नदीत उ नदीत उडी मारली व उभा राहून देवाचे ना हात हात वर घेऊन देवाचे नाव घेऊ लागला. अचानक काय झाले, उडत जात असताना एक कावळा त्याच्या हातात येऊन सापडला. त्याला खूप आनंद झाला. त्याने तो कावळा आपल्या बगलेत मारला व त्याच्या मनात विचार आला की राजाने एका कावळ्याचे दोन हजार रुपये असे बक्षीस कबूल केलं आहे, तर आपण राजाला जर पाच दहा कावळे जर पकडून दिले तर आपल्याला खूप पैसे मिळतील. कारण कावळा पकडणं काही अवघड नाही. पाण्यात उडी मारायची व हात वर करून देवाचे नामस्मरण घ्यायचे. त्याने तसेच केले, परंतु त्याला मौज अशी झाली की त्याच्या बगलेतला देखील कावळा उडून गेला. हातातही एकही कावळा आला नाही. आता विचार करा, त्याने किती जरी पाण्यात उड्या मारल्या, देवाचे नामस्मरण घेऊ लागला, तरी त्याला आता काय कावळा सापडणार तर मुळीच नाही. तसेच हा तुम्हा आम्हाला जो नरदेह मिळाला आहे तो एकदाच मिळतो, परत नरदेह मिळ मिळत नाही. नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. सुभाषितकार वर्णन करतात. म्हणून या जगात प्रामुख्याने तीन गोष्टी दुर्लभ आहेत. एक, मनुष्य देह मिळणे मुख्यतः दुर्लभ आहे व संत भेटी होणे खूप दुर्लभ आहे. तेव्हा तीनही गो या तेव्हा तीनही गोष्टींचा विचार केला तर ह्या या जगात प्रामुख्याने तीन गोष्टी खूप दुर्लभ आहेत. किती दुर्लभ आहेत तर जगातील अशक्य गोष्टी शक्य होतील, परंतु हा नरदेह मिळणे
गप्पा पोरांनो, तडाखा लावीन मी एका.
मिळणार परत एक हा नरदेह पुन्हा मिळणार नाही. आता मनुष्यदेह केव्हा मिळतो? जर अति जर पाप पुण्य समान असेल तर तेव्हा. जर अति पाप झाले तर पु जर अति पाप झाले तर नरकाला जाईल, अति पुण्य झाले तर स्वर्गाला जाईल, पण त्याला ज्ञान पण त्याला मनुष्यदेह मिळणार नाही. म्हणून मनुष्यदेहाकरिता पाप पुण्य समान असावे लागते. आपण पण हा नरदेह दुर्लभ, हा नरदेह एकदाच मिळतो. असा नरदेह असणारा देव वशात मिळाला, पण एकंदर नरदेह मिळणे खूप दुर्लभ आहे. तर आता देवावर श्रद्धा कोणासारखं असावी हे आपण थोडक्यात पाहू. देवा श्र आपणा सर्वांना माहीतच आहे की गुरु म्हणजे काय आणि गुरुचं असणं आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचं आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या जन्मापासून ते स्मशानातील राखेपर्यंत आपल्याला गुरु ही खूप काही शिकवत राहते. तसेच गुरुवर श्रद्धा राजमाता जिजाऊ ह्या पहिला पहिल्या गुरु होता शिवरायांच्या. शहाजीराजे देखील होते, पण त्यांना सतत मोहिमेवर जावं लागे. तेव्हा राजमाता जिजाऊ यांनीच शिवरायांना शिक्षण देणं सुरू सुरुवात केली व शिवाजी शहाजी महाराज आपल्या खलित्याद्वारे शिवाजी महाराजांना आशीर्वाद देत. स्वतः शहाजीराजे हे संस्कृत भाषा उत्कृष्ट पद्धतीने जाणत होते. त्यांनी बंगळूर दरबारात अनेक पंडित व कलावंतांना आश्रय दिला होता. शिवाजी महाराज हे सात वर्षाचे झाल्यानंतर ते स्वतः रामायण भागवत स्वतः वाचू लागले, कारण राजमाता जिजाऊ यांनी संस्कारच तसे दिले होते. स्त्री ही आपल्या जीवनात येणाऱ्या सर्व सुखद आणि दुःखद गोष्टी लीलया सांभाळत असते. मग ते एक मुलगी, एक आई, एक बहीण अशी तिची अनेक रूपे आपणास पाहायला मिळतात.
आपणा सर्वांना डोहाळे म्हणजे काय हे माहीतच आहे. जेव्हा एखादी आई जेव्हा एखादी आई तिच्या नवीन उदरातून एका नवीन जीवाचा उदय होणार असतो, याच कालावधीमध्ये तिला अनेक तिच्या आवड आवडणाऱ्या गोष्टी चाखू वाटत असतात, तसेच इतर गोष्टी करूशा वाटतात. जणू आईच्या गर्भातच कसं आयुष्य जगायचं याचं बाळकडू मिळत जातं आणि तसंच घ घडत जातं. शिवचरित्रात शहाजीराजेंचे स्थान आदराचे तर राजमाता जिजाऊ यांचं स्थान आदरयुक्त श्रद्धेचं आहे. देवागिरीच्या कुळात यादवांची शास्त्र परंपरा सांगणाऱ्या जाधवांच्या कुळात त्यांचा जन्म झाला. निजामशाहीमध्ये बलाढ्य सरदार व बलाढ्य सरदार लखुजीराव जाधव यांच्या त्या कन्या होत. शिव शिव वीरकन्या, वीरमाता, वीरपत्नी अशा तीन भूमिका पार पडत असताना त्यांना अनेक जहरी प्रसंगांना तोंड द्यावे लागले. राजमाता जिजाऊ व शहाजी महाराज यांचा विवाह झाला. राजमाता गरोदर राहिल्या. आता आताचे डोळे म्हणजे.